लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त ओझर येथे महामानवास अभिवादन करत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन. 1937 साली स्वतः बाबासाहेबांनी भेट दिलेल्या बुद्ध विहार येथे कार्यक्रमाचं आयोजन. ओझर येथील मिलिंद नगर बुद्ध विहार येथे विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. शनिवारी दिनांक 6 रोजी संध्याकाळी 7 वाजता उपस्थित नागरिकांनी सामुदायिक वंदना म्हणत बाबासाहेबांना अभिवादन केलं. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 17 जानेवारी 1937 साली भेट दिलेल्या ओझर येथील बुद्ध विहार येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बौद्धाचार्य श्रीधर जाधव यांनी वंदना घेतली, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित जाधव यांनी केलं. दरम्यान महिनाभरापासून कब्रस्तान परिसरात, बुद्धविहार परिसरात राहणाऱ्या नागरिकांना बिबट्या प्राणी दिसत होता. वसंत सीताराम जाधव यांच्यावर बिबट्या प्राण्याने संध्याकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. ही गोष्ट येथील सामाजिक कार्यकर्ते आनंद जाधव यांनी AREAS foundation संस्था व ओझर पोलीस स्टेशन यांना कळवली होती. ओझर पोलीस कर्मचारी व AREAS foundation संस्था वडनेर भैरव वनपरिमंडळ क्षेत्रातील कर्मचारी आणि वेळोवेळी जाऊन घटना पाहणी करत माहितीपत्रक वाटप करत जनजागृती केली होती. याच पार्श्वभूमीवर महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमानंतर EREAS foundation संस्था व नाशिक पूर्व वनविभागाचे चांदवड परिक्षेत्र कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्रमुख वनरक्षक प्रादेशिक नाशिक श्री जी मल्लिकार्जुन, नाशिक पूर्व वनविभाग उपवनरक्षक श्री राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक श्री शिवाजी सहाणे, चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी श्री विशाल कुटे, वडनेर भैरव वनपरिमंडळ अधिकारी अजय शिंदे, वनरक्षक किशोर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मानव बिबट्या सहजीवन जनजागृती अभियान कार्यक्रम घेण्यात आला. संस्थेचे संचालक व वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांनी डिजिटल स्क्रीनद्वारे उपस्थित नागरिकांना चित्रफीत दाखवून बिबट्या प्राण्याविषयी शास्त्रीय माहिती देत बिबट्या प्राण्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे, शेतात जाताना घ्यावयाची काळजी, शेतातील काम करताना काय खबरदारी घ्यावी, तसेच अचानक समोर बिबट्या प्राणी आला तर काय करावे याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच शून्य सर्पदंश जनजागृती अभियान राबवत आपल्याकडे आढळणारे प्रमुख चार विषारी, त्यांचे विषाचे प्रकार, सर्पदंश टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी, तसेच अनावधानाने सर्पदंश झाल्यास करावयाचे प्रथमोपचाराबद्दल प्रात्यक्षिकांसह प्रबोधन केलं. यावेळी ARES foundation संस्थेचे सदस्य हेमंत वाणले, संदीप कराटे, मंगेश चारोस्कर, आकाश शेजवळ, अनुष्का पवार, चिरंजीवी तुसे, तेजमल बोरा, समाधान शेलार, सागर शेजवळ यांनी सहकार्य केलं व माहितीपत्रक वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं आयोजन मिलिंद मित्रमंडळ संलग्न समस्त जाधव बौद्ध मंच मंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यकारिणी अध्यक्ष आनंद बाळासाहेब जाधव व सर्व मित्रमंडळ यांनी केले होते. कार्यक्रमासाठी महिला, लहान बालके, विद्यार्थी यांच्यासह सर्व समाजातील नागरिक व राजकीय मंडळी तसेच ज्येष्ठ नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खायला द्यायचं नाही. ज्या भागाला सर्पदंश झालाय त्या भागाला भाजलं, टोचलं, कापलं काही कळत नाही. जर साप नाग किंवा मण्यार असेल तर तेवढा भाग हा सेन्सलेस होतो. त्यामुळे तुम्ही जर त्या भागाला चिमटा देऊन बघायचा, टाचणी टोचून बघायची, चटका देऊन बघायचा. चटका देऊन बघायचा म्हणजे आली आली लगेच उलट निगरम करून त्याच्यावर ठेवायची नाही. तात्पुरता आपण चिमटा घेऊ बघतो. जर तिथं सेन्स असेल तर समजायचं तुम्हाला बिनविषारी साप चावलाय आणि सेन्स नसेल तर समजायचं तुम्हाला नाग किंवा मण्यार जातीचा साप चावलाय. आणि घोणस आणि फोर्स जे आहे, जे हिमोटॉक्सिक आहेत, ते आपल्याला जर चावले तर हात डबल टिबल जाडीचा होतो, सुजतो आणि तापत्या तव्यावर हात ठेवल्यावर जेवढी मजा वाटते ना, भारी वाटतं ना तापत्या तव्यावर हात ठेवल्यावर, वा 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 गार गार. तर चटका जसा बसतो तसा चटका त्या जखमे वाटून होतो. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवू शकता की घोणस किंवा फोर्स चावलं असेल तर समजा याला साप चावलाय. समजलं ना? हां, समजलं ना? हां. तर आपल्याला इथं दोन हाडं आहेत, इथं एक हाड आहे. कोणाला माहीत नसेल तर घरी जाऊन फोडून पाहू शकता. तर इथं दोन हाडांच्या गॅपमधनं विष वरती जाऊ शकतं. त्यामुळे जर इथे हाताला जर साप चावला असेल तर इथे तुम्हाला गाठ बांधायची. ही गाठ करकचून आवळून बांधायची नाही. हे क्रेप बँडेज तुम्हाला दिसतंय, हातपाय मुरगळल्यावर डॉक्टर देतात ते. हे क्रेप बँडेजचा वापर करायचा आहे. आपल्याला त्या नसा बंद करायच्या नाही, त्या मंद करायच्या असतात. म्हणजेच आपल्याला आपल्या हॉस्पिटलपर्यंत जायला वेळ मिळाला पाहिजे. जर हाताला इथे साप चावला असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने पेन किंवा काडी किंवा एक बोट ठेवून ती गाठ मारायची, म्हणजे ते फिट्ट आवळायचं नाही, ते थोडंसं लूज राहायला पाहिजे. पेन नसेल तर त्या पेशंटला थांबवायचं नाही, थांब मी पेन घेऊन आलो.
तर हाताचं बोट किंवा एखादी काडी तुम्ही ठेवू शकतात आणि अशा पद्धतीने एक गाठ मारली की पेन किंवा काडी किंवा ते बोट काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने क्रेप बँडेज आपल्याला थोडंसं आवळत बांधायचं आहे, म्हणजे ते प्रेशराईज इथलं शुद्ध रक्त खाली आलं पाहिजे आणि तेच रक्त पुन्हा हृदयापर्यंत मेंदूपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. फक्त आपल्याला दवाखान्यात पोहोचेपर्यंत ते थोडंसं स्लो पाठवायचं आहे. रक्त पुरवठा बंद करायचा नाही. जर रक्त पुरवठा बंद झाला तर हात इथून काढून टाकावा लागेल किंवा पाय काढून टाकावा लागेल. तर असं फक्त याला डॉक्टर लोक नाही म्हणतात की हे बांधायचं नाहीये, परंतु तिथपर्यंत जर पोहोचलं तर 100% तुमचा जीव वाचवू शकतो. मात्र ASV तुम्हाला अँटी स्नेक वेनम दिल्याशिवाय हे सोडायला लावायचं नाही. आणि अशा पद्धतीने बांधून तुम्ही हॉस्पिटलला जर पोहोचलेत, हा हात फक्त असा वरती ठेवायचा नाहीये, हा जमिनीच्या लगेच असा खाली ठेवायचा. पेशंटला रडू द्यायचं नाही, पेशंटला बोलू द्यायचं नाही, पेशंटला हसू द्यायचं नाही, पेशंटला धीर द्यायचा आहे. नाही तर तुम्ही त्याला म्हणू बाबा तुला तो साप चावला आता तुझं कसं होईल. त्यामुळे जुने लोक म्हणायचे की साप चावलेला कोणाला सांगू देत नाही. त्याचं कारणच असं असायचं की जो चावलेला, ज्याला चावलेला आहे तो पण व्यक्ती घाबरलेला असतो आणि ज्याला चावलेलं नाही पण ज्याला माहिती पडलं तो पण घाबरलेला असतो. त्यामुळे त्याला धीर द्यायचा आणि जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचं, कारण ते लस तिथेच उपलब्ध असतात. प्रायव्हेट हॉस्पिटलला त्यांची संख्या फार कमी असते. त्यामुळे तिथे जर पोहोचलं तर फ्री ऑफ कॉस्ट तुमचं सगळं ट्रीटमेंट होऊ शकते आणि 100% तुम्ही बरं होऊ शकाल. हे जर पायाकडच्या बाजूला झालं तर गुडघ्याच्या वरती मांडी सुरुवात होती, तिथून तुम्ही बांधायला सुरुवात करायची पायापर्यंत, जिथे स्नेक बाईट असेल त्याच्या वरतीपर्यंत. मध्येच कुठेतरी जर चावला असेल तर एक गाठ, जे दोन क्रेप बँडेज वापरू शकता, एक मध्ये खालून वरती आणि एक वरून खाली. जिथं जर जखम असेल त्याच्या 3 इंच खाली आणि 3 इंच वरती. सुतळी असेल आपल्याकडे तर करकोचून आवळायचं नाही, नाही तर तू धर इकडून मी धरतो इकडून चांगलं आवळून घेऊ, असं बांधायचं नाही. त्याला थोडंसं लूज बांधलं गेलं पाहिजे. आणि जर गळ्याला असेल साप चावला रात्री झोपेत तर सुतळीने गळा आवळायचा नाही, नाही तर फाशी देऊन टाका, हा मारून टाकाल, बरोबर आहे. तर मग इथं जर चावला, पाठीला पोटाला चावलं तर बांधता येणार नाही, गळ्याला चावलं तरी बांधता येणार नाही. मग अंगठ्याने प्रेशर देऊन तुम्ही रक्त बाहेर काढू शकता. धन्यवाद बाळा.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.